नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, EPS पंच्याण्णव पेन्शन मध्ये वाढ निश्चित होणार, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व पेन्शनधारक बंधूंना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर भारतातील कामगार वर्गांसाठी निवृत्तीनंतरचे जीवन सुरक्षित करण्यासाठी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव EPS ही एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. खाजगी क्षेत्रातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी ही योजना आर्थिक स्थैर्याचा आधार बनली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत, जे पेन्शनधारकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवून आणतील. योजनेची मूलभूत रचना काय आहे पहा मित्रांनो. EPS पंच्याण्णव ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे चालवली जाणारी योजना आहे. या योजनेत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही नियमित योगदान देतात. या योगदानातून एक सामायिक निधी तयार होतो, ज्यातून निवृत्त कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शन दिले जाते. योजनेचा मुख्य उद्देश निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना नियमित उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध करून देणे हा आहे. दोन हजार पंचवीस मधील महत्त्वाचे बदल काय आहेत पहा मित्रांनो. मित्रांनो, केंद्र सरकारने अलीकडेच या योजनेत काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत. पहिला आहे पगार मर्यादित वाढ. मित्रांनो, आतापर्यंत EPS पंच्याण्णव साठी पगार मर्यादा ही पंधरा हजार रुपये होती, ती आता एकवीस हजार करण्यात आली आहे. यामुळे जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. पेन्शन रकमेत वाढ. मित्रांनो, नवीन वेतन मर्यादेमुळे कमाल पेन्शन ही सात हजार पाचशे रुपयावरून दहा हजार पन्नास पर्यंत वाढवणार आहे. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना दरमहा अधिक रक्कम मिळेल. किमान पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ. मित्रांनो, सध्याची एक हजारची किमान पेन्शन वाढवून ही सात हजार पाचशे करण्यात आली आहे. हा बदल विशेषतः कमी पेन्शन मिळणाऱ्या वृद्ध पेन्शनधारकांसाठी आशादायी आहे. आरोग्य सेवा सुविधा. मित्रांनो, पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत वैद्यकीय सेवा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वाढत्या वयात होणारा आरोग्यावरील खर्च लक्षात घेता ही एक महत्त्वाची सुविधा आहे. आणि शेवटचा आहे महागाई भत्ता. मित्रांनो, नियमित महागाई भत्ता देण्याची तरतूद करण्यात आली आहे, जेणेकरून वाढत्या महागाईचा पेन्शनधारकांवर होणारा परिणाम हा कमी होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.